नमस्कार, बक्षीस किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज बाजारामध्ये मला छानपैकी फ्रेश ताजे असे भोकरं मिळाले. ते भोकरं मी घेऊन आलो आहे, ते धुवून घेतले आणि कोरडे करून घेतले. त्या भोकऱ्याच्या लोणच्याची रेसिपी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आता या लोणच्यासाठी लागणारं साहित्य जे आहे ते आहे मेथीदाणा, लाल तिखट रंगाचं आणि चवीचं दोन्ही घेतले, हळद घेतली, मीठ, बडीशोप घेतली, मोहरी घेतली आहे, हिंग घेतले, दालचिनी घेतली, लवंग घेतली आणि मिरे घेतले. एवढं सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे. या लोणच्याची रेसिपी आपण आता करूयात. आपण कैरीच्या लोणच्यासाठी किंवा इतर लोणच्यासाठी जे काही सामान वापरतो किंवा पदार्थ वापरतो तेच पदार्थ ह्या लोणच्यासाठी घेतले. त्याच्यात फक्त ॲडिशनल केले दालचिनी, लवंग आणि मिरे घेतलेले. हे बघा, ह्या पद्धतीप्रमाणे आपण जे आहेत ना सगळे भोकरे जे आहेत ना ह्या फांटीपासून वेगळे केले. आपण आपले भोकरे जे आहेत ना छानपैकी फांटीपासून अलग केलेले. आता आपल्याला ह्याचं लोणचं घालायचं आहे. त्याआधी सगळ्यात पहिले आपण जे आहेत ना ते मेथ्या ज्या आहेत त्या आपण तेलामध्ये भाजून घेऊयात. कढई चांगली तापली आहे, त्याच्यामध्ये आपण 2 चमचे जे आहे ना ते मेथ्या आधी कोरड्या भाजायच्या. 2 चमचे घेतले होते, या आधी कोरड्या भाजायच्या आणि त्याच्यामध्ये फक्त 1 चमचा जे आहे ना हे तेल टाकायचं, एवढंच तेल टाकायचं, जास्त तेल टाकायचं नाही. मेथ्या चांगल्या खमंग भाजून घ्यायच्या. मेथ्या छान भाजल्या गेल्या, आपण गॅस बंद करून घेऊयात. आता आपण या मेथ्या ज्या आहेत ना भाजलेल्या त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता कढई गरमच आहे, मेथ्या आपण चांगल्या भाजून घेतल्या, त्यातच आपण तेल पण तापून घेऊयात. जेवढं आवश्यक आहे तेवढं तेल घेऊयात आपण, लागलं तर नंतर पुन्हा आपल्याला टाकता येतं त्याच्यामध्ये. तेल गरम होईपर्यंत जे आहे ते आता मिक्सरमध्ये आपण हे मोहरी 2 चमचे, बडीशोप 2 चमचे, दालचिनीचे 2 तुकडे, 2 लवंगा आणि 4-5 मिरे, हे एवढं आपण मिक्सरला वाटून घेऊयात. आपण बघू शकता तेल चांगलं तापलं आहे, त्याच्यामध्ये आपण थोडीशी मेथी दाणे टाकूयात आणि बंद करून घेऊयात. आता या भांड्यामध्ये जे आहे ते आपण छानपैकी आपला मसाला तयार करूया लोणच्याचा. हे सगळं आपण मिक्सरमधनं काढलेलं आहे, बारीक पावडर केले बघा, बडीशेप, मेथ्या भाजलेल्या, आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक वाटीभर तिखट टाकायचं आहे. हे 4 चमचे तिखट आहे. 1 चमचा आपल्याला हळद घालायची आहे. चवीनुसार 1.5 चमचा मी मीठ घेतलेले, हे मीठ टाकायचं आहे. हा हिंग टाकायचा आहे, 1 चमचा हिंग टाकलेला आहे. आता हा सगळा आपला मसाला जो आहे हा सगळा तयार झाला आहे बघा. हा चांगला हलवून घ्यायचा. आता आपला मसाला सगळ्या लोणच्याचा तयार झाला. आता हे भोकरे जे आहेत ना, हे आपण अशी 2-4 2-4 जे आहेत ह्याच्यात टाकायचे. हे चांगलं ठेचायचं, कमी ठेचायचं, जास्त नाही ठेचायचं. आणि ठेचल्यानंतर हे भोकरे जे ठेचलेले आहेत ना ते डायरेक्ट ह्याच्यात टाकायचे, मसाल्यामध्ये टाकायचे. लोणच्याचा जो मसाला तयार केला आहे ना त्याच्यात टाकायचे. त्याला थोडंसं हलवून घ्यायचं. या पद्धतीने आपण सगळे भोकरे जे आहेत आता ठेचून घेऊयात. या पद्धतीने सगळे ठेचून जे आहेत ना आपण ह्या मसाल्यामध्ये टाकूयात. हे अतिशय चिवट असतात, त्याच्यातला रस जो आहे ना हा एकदम बाहेर येतो, त्यामुळे पटकन दिशी आपल्याला हे खारामध्ये टाकायचे असतात. या पद्धतीने आपण आता सगळे ठेचून घेऊयात. आपण बघू शकता आपले भोकरे जे आहेत ना छानपैकी ठेचून झाले. हा शेवटचा लॉट आहे. हे भोकरे जे आहेत ते थोडेसे चिवट असतात, त्याच्यात बी पण असतं, बी काढून खायचं असतं भोकरे जेवताना. आता हे तेल थंड झालं की आपण त्याच्यामध्ये टाकूयात. आपण बघू शकता एक 1.5 तास झालेला आहे छानपैकी आपलं लोणचं पण तयार झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये जे तेल थंड झालेलं आहे ना ते आपण टाकायचे त्याच्यात. खालच्या मेथ्या ज्या आहेत ना त्या नाही टाकायच्या, त्या काळ्या झालेल्या आहेत. भोकराचं लोणचं छानपैकी तयार झालं आहे. आता ह्याच्यात जे काही पदार्थ कमी वाटतात, म्हणजे तिखट कमी वाटलं, मीठ कमी वाटलं, हळद कमी वाटली तर तुम्ही त्याच्यामध्ये वेगळं टाकू शकता. पण एक करायचं, ह्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं. तेलाचं प्रमाण जास्त असलं म्हणजे लोणचं खराब होत नाही, हे एक तुम्ही लक्षात घ्या. आता जेव्हा आपण हे भोकरं ठेचले जेव्हा आपण हे भोकरं ठेचले तेव्हा त्याच्या आतमध्ये बी असतं. त्या बीला जे आहे ना ते गर जो असतो ना तो चिटकलेला असतो आणि ते खूप चिकट असतं. पण जेव्हा याचं लोणचं तयार होतं, आतमध्ये राबतं चांगलं, त्यावेळेस ते बी वेगळं होतं आणि जेवताना जे आहे ना ते आपण ते बी काढून खायचं. पण भोकर खायचं खूप, कारण त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं भरपूर प्रमाणामध्ये. हे भोकऱ्याचं लोणचं एक 10-12 दिवस जे आहे ते आपल्याला असंच ठेवून द्यायचं. 10-12 दिवसानंतर चांगलं राबतं आणि मग खायला घ्यायचं. हे जेवताना तोंडी लावायला खूप चांगलं असतं आणि याची एक वेगळीच आंबूस चव असते. याच्यामध्ये काही जण जे आहे ते कैरीचं काप करून टाकतात आंबटपणा वाढवायसाठी, पण आम्ही टाकत नाही. आम्हाला हे असंच लोणचं खूप चांगलं आवडतं. आपणही बाजारात जर का भोकरं मिळाले तर जरूर घ्या आणि असं ह्या पद्धतीने लोणचं करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल अशी माझी अपेक्षा आहे. माझी जर काही भोकराच्या लोणच्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत जर का आपण माझ्या चॅनलला सामील झाला नसाल तर सामील व्हा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. धन्यवाद.